नमस्कार मंडळी, मी भारती, Bharti Home Kitchen आपले स्वागत आहे. आज मस्त आपण वांग्याची काप करणार आहोत. मी स्वच्छ धुवून घेतलेले वांगे आणि पाण्यात टाकून ठेवलेले आहे. त्याला आपण गोल गोल किंवा उभ्याही काप करू शकतो. आणि आलं लसणाची पेस्ट आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर आहे, हे वाटण करून घेतलेले याचे मीठ घेतलेले आहे, लाल तिखट घेतलेले आहे, हा लाल तिखट मसाला आहे, हा गरम मसाला आहे आणि हा धने पावडर आहे. चला मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. वांगे आपण किडके आहेत की नाही त्या आधी चेक करून घेणार आणि अर्धा इंचावर थोडीशी जाड किंवा पतली आपण आपल्या हिशोबाने कापू शकतो. बघू शकता प्रकारे आपण गोल कापा करून घेणार आहे मस्तपैकी. बघू शकता काप करून घेतले, थोडे जाड ठेवलेले आहे कारण की ते तव्यावर किंवा पॅनमध्ये करपणार नाही, त्यासाठी थोडीशी जाड ठेवलेली काप काही उभं केलेले 2-3 बघू शकता आपण. आणि हे मसाले आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार. सर्व मसाले मिक्स करणार आहे. थोडीच पाणी टाकणार आहे, 1-2 चमचे फक्त, कारण की ते मसाले लागण्यासाठी. बघू शकता चिंचेचं पाणी टाकणार आहे मी थोडेसे, खूप छान चव लागते त्यांनी पण. आणि ते 1-2 चमचे आहे. यात 2 ते 3 चमचे आपल्याला बेसन लागणार आहे आणि पुन्हा 2 चमचे रवा घेणार आहे. जसे आपल्याला लागेल त्याप्रमाणे मी मिक्स करणार आहे फक्त. बघू शकता आपण 2 चमचे रवा घेतलेला आहे आणि 3 चमचे बेसन व्यवस्थित मिक्स करणार आहे मस्तपैकी. हात थोडीशी हात राहिलेली होती मिक्स करण्यासाठी, सॉरी. व्यवस्थित मिक्स करून घेतले का रवा आणि बेसन. आता ह्या फळ्या घ्यायच्या आणि याच्यात लावायची. बघू शकता मसाला मस्त लावून घेतलेला आहे. आता बेसन आणि रव्यात डीप करणार. तवाही मस्तपैकी तापलेला आहे. शकता आपण सेलो फ्लावर करणार आहे एक एक करून. एकदम बारीक गॅसवर आहे, लो फ्लेमवर आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे, एकदम कुरकुरीत होतात हे कापा. 7-8 मिनिटात लागतात बनवण्यासाठी.